बदलापूरच्या खरवई एमआयडीसीमध्ये कंपनीला भीषण आग, एकाचा मृत्यू तर चार जण जखमी. आगीवर अग्निशमन दलाकडून नियंत्रण मिळवण्यात यश. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरच्या खरवई एमआयडीसीमध्ये आज पहाटेच्या सुमारास व्ही के केमिकल कंपनीमध्ये भीषण आग लागली. या आगीत कंपनीच्या बाहेर असणाऱ्या तीन टेम्पो जळून खाक झाले आहे. मात्र या कंपनीत असणाऱ्या केमिकलच्या टाक्या असल्याने त्या टाक्यांनी पेट घेतल्याने मोठमोठे स्फोट झाले. त्यामुळे तीन ते चार किलोमीटर परिसरात स्फोटाचे हादरे बसले. या केमिकल कंपनीमध्ये पाच कामगार काम करीत असताना या स्फोटात एका कामगाराचा मृत्यू झाला तर चार कामगार हे जखमी झाले आहे. मात्र व्ही के केमिकल कंपनीला आग लागल्याने आजूबाजूच्या दोन कंपनीला सुद्धा भीषण आग लागली. त्यामुळे या तिन्ही कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर घटनास्थळी बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर अग्निशमन दलाच्या सात ते आठ गाड्या दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. या आगीचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालं नाही. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अभिलाष डावरे, बदलापूर, जिल्हा ठाणे.
आज सकाळी साडेचार वाजता अम, फायर डिपार्टमेंटचे आपले जे कंट्रोल रूम आहे तिथं पोलीस विभागाने येऊन प्र प्रत्यक्ष माहिती दिली, खरवई एम I D सीमध्ये या कंपनीमध्ये आग लागलेली आहे. तर आपण अ, लांबूनच पूर्ण ब्लास्ट आणि जे विस्फोट होत होते तर फ्लेम दिसत होत्या, त्यामुळे तात्काळ अंबरनाथ ॲडिशनल आनंदनगरचं जे अग्निशमन दल आहे त्यांचे जे केंद्र प्रमुख आहेत अग्निशमन अधिकारी मोठे साहेब आहेत, मोठे साहेब, त्यांना आपण फोन केला. पूर्ण टीमसह ते या ठिकाणी एक दहा मिनिटामध्ये दाखल झाले. त्याचबरोबर जशी फायर स्प्रेड होती बाजूलासुद्धा दोन कंपन्या इफेक्ट झालेल्या आहेत आणि पाठीमागची त्याच्या मागेसुद्धा एक कंपनी आहे तिलासुद्धा इम्पॅक्ट झाला आहे. तर त्यामुळे आपण आणखी अंबरनाथ अग्निशमन दल, नगरपालिका, उल्हासनगर महापालिका ह्यासुद्धा टीम घटनास्थळी आपण बोलावल्या आणि या सर्वांच्या मदतीने आपण एक दोन तासामध्ये दोन ते अडीच तासामध्ये आगीवरती पूर्ण नियंत्रण आणलं. तर जेव्हा स्फोट आणि फायर झाली त्यावेळेस एक चार कामगार जखमी झालेले आहेत, त्यांना हॉस्पिटलला दाखल केलेलं आहे, ग्रामीण आणि खाजगीमध्ये नेलं आणि एक डेड बॉडी, एक मृत झालेला व्यक्ती त्याला पी एमसाठी पाठवण्यात आलं पोलिसांनी.
Loknayak news.